नमस्कार, कशा आहात? रोपवे दिसतात, चमकत आहे. त्यांचा पुन्हा आपल्याला बसायचं रोपवे. हो, एक एकाला किती लोक बसू शकतात यात? बहुतेक सहा मिनिमम असं वाटतं मला. आणि रोप फिरत आहे, तो चक्के फक्त फिरत आहे साईडनं. इकडं बच्चा कंपनी. एक तास वेळ झाला आणि आता कुठेतरी नंबर लागेल आपला. चला, म्हणजे सहा व्यक्ती बसू शकतात. त्याच्यातून आपला आता नंबर आलाय. आता निघूया. जवळपास आविर्भाव तिकडे खाऊन गेले, त्या मागच्या ह्याच्यात आहे.
बसत होते ना आपण.
निघाला त्या रोपवे, तर आविर्भाव त्याच्यातच राहून गेले. श्री कुठे जात आहे बाळ?
थांबत होतो,
हम्म. मला मी तुमच्या त्यासाठी पाठवलं होतं तुम्हाला.
पडत नव्हतं आतमध्ये.
हा,
म्हटलं सगळ्यांना बसवतो, मग शेवट
समुद्र सपाटीपासून ऍक्च्युली हाईट माहीत नाही, पण खूप सारी हाईट आहे.
जल्दी उतरला,
लोक दिसत आहे, ते पायऱ्याने येत आहे, ते दिसतच आहे. आणि आपण ना रोपवेनं जातोय. जवळपास ह्या ज्या पायऱ्या आहेत त्या अठराशे आहेत. गाडी कायची आहे हो?
खाली पडलं तर सापडायला
हो, म्हणजे खाली पडलं सापडावा यासाठी असेल. ती काय करताय ती
ते बघून राहिले. मला कुठे जाळी दिसत आहे?
या माग.
थांब रे बेटा, हलवू नको प्लीज. बापरे.
खाली खतरनाक हाईट आहे बरं का. ह्या बा मांग तुम्हाला दिसत असेल. थोड्याच वेळात आपण पोहोचतो, तुम्हाला मांग दिसत असेल. रोपवे आता जवळपास पोहोचलाय.
महर्षी विश्वामित्रानं त्यांना प- हे केलं तपस्या, तेव्हा प्रकट होऊन.
हे बाई, हे बाई झोपले.
पॉइंट वर आता पोहोचलो. उतरूया, आपण पोहोचलो. त्याच्यामध्ये आलाय, थंड थंड वाटत आहे. आणि असा एकंदरीत वर पोहोचलो. आपण मातेच्या दर्शनाला चला. तू एकटीच थांबली. इकडे बाथरूमची वगैरे व्यवस्था इकडे. इकडनं आपल्याला इकडे जायचं आहे मंदिराकडे. इकडे का बहुतेक इकडे स्ट्रेट असं वाटतं. नाही, इकडे काय आहे का?
ते चालत येणारे लोक तिकडे
अच्छा अच्छा अच्छा, चालत येणार. नाश्ता पाणी करूया. एका हॉटेलमध्ये आलोय आपण, नाश्त्यासाठी आलोय. नंतर इथं खाऊया, नंतर वर जाऊया दर्शनाला. केला, आता निघूया मंदिरावर.
येत आहे थकून गेलो चालून पायऱ्या संपल्या. आता थोडा रस्ता लागलाय. गाड्या खेळता का? मी घेतल्या होत्या याला. थकून गेलो. इथं पोहोचलोय. आम्हाला गदेवर आले सामान्य जात ते. श्री आपल्याला हा काय ना थांब मच्छर डसलं. खूप साऱ्या थकल्या, सर्व थकले. आणि केवढ्या जवळपास चारशे पाचशे पायऱ्या चढायच्या आहे. पायऱ्या चढायला सुरुवात केली, आपल्याला ते वर चढायचं आहे. त्याला चला घेत थांबलो. खूप साऱ्या काम आहे. विधी पण पायऱ्या चढत आहे. पोहोचलोय, एवढं बाकी आहे.